अ, जय मल्हार. मी रोहिदास दादा मदने, कार्याध्यक्ष, जय मल्हार क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. सर्वांना, सर्व रामोशी बेडर बेडर समाजाच्या सर्व आणि सर्व बहुजन समाजांना आव्हान करतो की येत्या सात सप्टेंबर रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. जयंती साजरी करत असताना या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांत बा बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे जत विधानसभेत जत विधानसभेचे आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या उपस्थितीत राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी होत आहे. मी सर्व बहुजन समाजाला आणि रामोशी बेडर बेडर समा बेडर समाजाला विनंती करतो की आपण जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावा अशी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.